महिलांच्या सक्षमीकरणासाठी असेल, सामाजिक कार्यासाठी असेल, हिरिरीनं पुढाकार घेणारा ग्रुप म्हणजे असेल. त्याच माध्यमातून आज परळीमध्ये इनरव्हील क्लबच्या मेंबर्स आलेले आहेत आणि त्याचबरोबर याचसोबतच परळीतील ज्या इनरव्हील क्लबमध्ये सातत्यानं कार्य करतात एकदम अग्रसरपणाने, त्या पण इथं काही सदस्य आहेत. आपण जाणून घेऊयात की नेमकं इनरव्हील क्लबचं कार्य कसं असतं, काय उद्देश असतं त्यांचं. मॅडम, काय सांगाल की कार्य कसं चालतं आपलं?
नमस्कार, अ, मी डॉक्टर आशा देशपांडे. मी डिस्ट्रिक्ट थ्री वन थ्री म्हणजे अ, भारतामध्ये आत्ता इनरव्हीलचे सत्तावीस डिस्ट्रिक्ट आहेत. तर डिस्ट्रिक्ट थ्री वन थ्री हा महाराष्ट्रातला आमचा अग्रगण्य डिस्ट्रिक्ट आहे. त्याची मी आत्ता प्रांतपाल आहे आणि अ, या प्रांतपाल या नात्याने मी आत्ता इनरव्हील क्लब ऑफ परळी वैजनाथला भेट द्यायला आलेली आहे. कारण आम आमची ही ड्युटीच असते की आम्ही प्रत्येक क्लबला व्हिजिट करतो, त्यांचं कामकाज कसं चाललं आहे हे डिस्ट्रिक्ट चेअरमन बघतात. त्यांच्या कामामध्ये काही त्रुटी असतील तर त्याचं त्यांना मार्गदर्शन केलं जातं. ते जे काही चांगलं काम करतात त्याच्याबद्दल त्यांना शाबासकी दिली जाते. तर ही डिस्ट्रिक्ट चेअरमन व्हिजिट ही आप- प्रत्येक क्लबसाठी खूप महत्त्वाची असते. आणि अ, मला आता इथे सांगायला जरूर आवडेल की भारतामध्ये इनरव्हीलचे सत्तावीस डिस्ट्रिक्ट आहेत आणि जवळजवळ साठ हजार अ, स्त्रिया या इनरव्हीलच्या मेंबर्स आहेत. आणि इनरव्हील ही एक स्त्रियांसाठी असलेली आंतरराष्ट्रीय व्हॉलंटरी ऑर्गनायझेशन आहे आणि आत्ता जगामध्ये एकशे पाच देशांमध्ये इनरव्हील क्लब्स आहेत. आणि इनरव्हीलचं हे जे जागतिक काम आहे ते अ, ते सुद्धा बघण्यासाठी इंटरनॅशनल प्रेसिडेंट असतात. तर त्या आत्ता के मोरलँड म्हणून आमच्या इंटरनॅशनल प्रेसिडेंट ऑस्ट्रेलियाच्या आहेत आणि त्यासुद्धा आत्तामध्ये ऑगस्ट महिन्यात डिस्ट्रिक्ट थ्री वन थ्रीला भेट देऊन गेल्या आणि त्यांनी पण अ, आमच्या कामकाजाबद्दल खूप अ, छान अगदी म्हणजे प्रसन्न मत व्यक्त केलं. आणि अ, आमचं असं हे कामकाज जे आहे ते साधारण आठ ते बारा ॲव्हेन्यूजमध्ये चाललेलं असतं. महिलांच्या सक्षमीकरणासाठी, मुलांसाठी, युवतींसाठी, ॲडॉलसंट गर्ल्स, नंतर एन्व्हायरमेंट, प्रदूषण त्याचं होऊ नये किंवा ट्री प्लांटेशन, नंतर सिनियर सिटीजनसाठी, नंतर नार्कोटिक ड्रग्सच्या विरोधात हे पण आम्ही काम करतो. नंतर ब्रँडिंग आणि पब्लिसिटी म्हणजे इनरव्हीलची माहिती सगळ्या जगाला व्हावी याच्यासाठी सुद्धा आम्ही भरपूर मेहनत घेत असतो. तर अ, हेच हे सगळं ह्या कामात आमचे सगळे क्लब्स सहभागी असतात. तर अ, माझी अ, स- सर्वांना विनंती अशी आहे की इनरव्हीलच्या महिला तर आपल्या परीने डोनेशन्स देतच असतात अ, आणि अ, समाजोपयोगी कामं, समाजावर पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होईल अशी कामं करतच असतात. पण समाजाने सुद्धा आता त्यांच्या या कार्याला हातभार लावावा. समाजातले जे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, व्यापारी आहेत, इंडस्ट्रियालिस्ट्स आहेत, त्यांनीसुद्धा हे आपलं समाजाप्रती एक अतिशय महत्त्वाचं आपलं काम आहे, ही आपली जबाबदारी आहे हे जाणून यांच्या कार्यामध्ये पैशाच्या रूपाने, दे वस्तूंच्या रूपाने, देणगीच्या रूपाने यांच्या कार्याला हातभार लावावा आणि आमचा इनरव्हील क्लब हे सक्षम करावेत. परळी वैजनाथचं आमचं परळी वैजनाथ छोटं शहर आहे, पण तरीसुद्धा इथे ह्या महिला एकोणीसशे त्र्याण्णवपासून खूप मोठं काम करत आहेत. आणि एकोणीसशे त्र्याण्णव साली इनरव्हीलसारखा क्लब सुरू करायचा, महिलांना घरातून बाहेर काढायचं, त्यांना समाजोपयोगी कामं करण्यासाठी उद्युक्त करायचं, हे खूप कठीण काम त्यावेळेच्या बायकांनी केलं. आणि
मॅडम, खरं म्हणजे महिला असेल, बालक असतील आणि इतर सबलीकरण असेल, यामध्ये इनरव्हील क्लब सातत्यानं पुढाकार घेत असतो. यामध्ये काय शासनाचं आपल्याला सहकार्य लाभतं का?
शासनाचं आम्हाला काही सहकार्य लाभत नाही, कारण आमचं व्हॉलंटरी ऑर्गनायझेशन आहे. त्याच्यामुळे आमची आत्ता ही चालली आहे धडपड की आपले क्लब्स हे रजिस्टर करावेत, पण त्याच्यामध्ये पण थोड्या डिफिकल्टीज असतात. पण जर रजिस्टर झाले तर मग आम्हाला ए टी जी सर्टिफिकेट मिळेल आणि असे त्याचे फायदेही आम्हाला होतील. पण आत्ता मात्र मी समाजातल्या सर्वांना अशी विनंती करते की तुम्ही सगळ्यांनी या कार्यामध्ये आपला सहभाग दर्शवावा.
तर यावर त्या इनरव्हील क्लबच्या आपल्यासोबत परळीच्या ॲडव्होकेट शुभांगी गीते मॅडम आहेत की ज्या अनेक महिलांना सोबत घेऊन सर्वांच्या सोबतीनं काम करत असतात. मॅडम, काय सांगाल, परळीचं कार्य कसं सुरू आहे?
पहिल्यांदा आमच्या परळीमध्ये डिस्ट्रिक्ट मॅडमचे स्वागत. आणि परळी इनरव्हील क्लबतर्फे आम्ही नेहमी समाज उपयोगी असे काम करत असतो. मग त्याच्यावर व्यसनमुक्तीवर असेल किंवा पर्यावरणावर असेल किंवा हेल्थ क्लबवर असतील किंवा महिलांचे काही कौटुंबिक हिंसाचाराचे काम असेल किंवा माझ्या क्षेत्रामधील कुठले महिलांना प्रॉब्लेम असतील त्याच्यावरही आम्ही भरपूर असे काम करतो. परळीतील सर्व आमच्या इनरव्हील क्लबचे मेंबर मला नेहमी सहकार्य करत असतात आणि करतील. आणि आत्ताच मॅडमनी सांगितलं की आम्हाला इनरव्हील क्लब रजिस्टर होऊन शासनाची काहीतरी त्यांना मान्यता म्हणजे प्राप्त व्हावी असं आमचं इच्छा आहे. का काम खूप करायचं असतं पण फायनान्शियली पण आम्ही थोडेसे कमी पडतो. तर सगळ्यां म्हणजे आपल्या परळीतल्या व्यापाऱ्यांनी किंवा सगळ्यांनी जर आम्हाला फायनान्शियल मदत केली तर आम्ही अजून खूप खूप चांगलं काम एक काम करू. आणि महिलांसाठी एक बाहेर निघून काम करण्यासाठी अशी एक समाज सेवा करण्यासाठी अशी एक आमची संस्था आहे. गेले सव्वीस वर्ष झाला आम्ही फूल नाही फुलाची पाकळीप्रमाणे आम्ही कार्य करत असतो. आणि शाळेतील मुलांसाठी आम्ही काहीतरी काम करतो किंवा एखाद्या बालकाश्रमामध्ये जिथं आमची गरज आहे की त्यांना कुठल्या वस्तू अवेलेबल जसे की बॅग्स, स्कूल बॅग किंवा वह्या अशा काही पण आम्ही वाटप करून आम्ही आमचं कार्य करतो. असं आमचं परळी इनरव्हीलचं कार्य आहे. आणि आज आम्हाला district chairman Ash doctor Asha Deshpande madam लाभलेले आहेत आणि त्या खूप वेल एज्युकेटेड आणि कलाकार म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी त्यांना भाषेमध्ये म्हणा कुठल्या टी व्ही सिरियलमध्ये अशा नाविन्यपूर्ण अशा मॅडम आहेत. आणि त्यांनी आज आम्हाला आमचे जे का वार्षिक अहवाल आहे तो तपासला आणि काही आम्हाला जे छोट्या मोठ्या ज्या चुका किंवा छोटं मोठं काही रा सूचना राहिल्या त्या अशा सूचनाही केल्यात. आणि आमची इनरव्हील क्लबची डिस्ट्रिक्ट चेअरमनची मीटिंग खूप खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आज पूर्ण झालेली आहे.
मॅडम, साधारणतः आता नवीन जो वर्ग आहे किंवा मुली असतील किंवा महिला असतील, युवती असतील, तर त्यांना सहभागी व्हायचं असेल तर त्यासाठी नोंदणी प्रोसेस कशी असते?
त्याच्यासाठी आमची नोंदणी रज म्हणजे रजिस्टर करायची असते आणि नोंदणी फीस आहे. आणि ज्या मुलींना किंवा युवतींना याच्यामध्ये कार्य करायचं असेल तर त्यांनी आमच्याशी कुणाशी संपर्क करावा, त्यांना आम्ही घेऊ शकतो. आणि आम्हाला ज्या काम करतील अशाच महिला पाहिजेत की ज्या आमच्यासोबत उत्साहाने काम करतील, अशा महिलांना आम्ही नक्कीच आमच्या इनरव्हील क्लबमध्ये सामावून घेऊ.
ओके, येस.
याच्याबद्दल अठरा वर्षावरील युवती आमच्या you Inner Wheel क्लबला जॉईन करू शकतात. आणि आता आम्ही कॉलेजमधल्या मुलींसाठी किंवा शाळांमधल्या ज्या अठरा वर्षावरील बा बारावी याच्या मुली आहेत त्यांच्यासाठी आम्ही आता ई क्लबसुद्धा सुरू केलेले आहेत.
नेमकं काय आहे क्लब?
ई क्लब म्हणजे ते झूमवर किंवा ई प्लॅटफॉर्मवर त्या आपल्या मीटिंग्स करू शकतात.
ओके,
ह्या कशा ह्या सगळ्याजणी फिजिकली मीटिंग करतात, पण त्या ई मीटिंग्स पण करू शकतात, कारण ऑनलाईन करू शकतात, ऑनलाईन प्रोजेक्ट्सलाही पैसे पाठवू शकतात.
म्हणजे ऑनलाईन पण त्या
आमचे डिस्ट्रिक्ट इव्हेंट्स होतात त्याला मात्र ते येतात. तर ई क्लब हे माध्यम आम्ही आता I T professionals किंवा कॉलेज युवतींसाठी आता खुलं केलेलं आहे. तर माझी अशी सगळ्यांना अपील आहे की जास्तीत जास्त यंग मुलींनी ह्याच्यामध्ये जॉईन व्हावं, सहभागी व्हावं. कारण आता बऱ्याच मुलींना कुठे कुठे शिकायला जायचं असतं, शहरात जायचं असतं, परदेशात जायचं असतं. अशा वेळी ज्या जर इनरव्हील क्लबसारख्या इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनच्या जर मेंबर असतील तर त्यांना एस ओ पी म्हणजे त्यांना जे त्यांचं स्टेटमेंट ऑफ हे करावं लागतं, प्रेझेंटेशन, तर त्याच्यामध्ये त्यांना जास्त गुणांक मिळतात.
ओके.
हां, का कारण तुम्ही एका सामाजिक कार्य करणाऱ्या संस्थेशी जोडलेले गेलेले असता आणि शिवाय समाजकार्य करण्याची सुद्धा त्यांना खूप छान संधी मिळते.
तर ह्या होत्या देशपांडे मॅडम आणि परळीच्या तालुका हेड मॅडम गीते मॅडम, ज्यांनी देशाभरासोबतच परळीचं इनरव्हील क्लब कसं काम करतं आणि सातत्यानं परळीच्या सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा ते अग्रेसर असतं. कॅमेरामॅन अतुलसह नितीन ढाकणे, बीड, परळी.